नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. ते भोजनशाळेत गेले. सम्राट चंद्रगुप्त त्यांच्या प्रतीक्षेत होते. महाराणी ध्रुवस्वामिनी अन्य राण्या आज वनभोजनाला गेल्या होत्या. महाराज, या निमित्ताने आम्हाला भोजनाला आमंत्रित केलं. आपण का गेला नाहीत वनभोजनाला? सर्व राजस्त्रिया गेल्या आहेत वसंतोत्सवासाठी. आम्हालाही विशेष कार्य करायचं होतं. ते मौन झाले. कालिदास विचारात पडले. आता प्रथम भोजन, ते नित्याच्या वृत्तीने म्हणाले. भोजनोत्तर तांबूल घेताना सम्राट चंद्रगुप्त म्हणाले, कालिदास, सम्राट समुद्रगुप्त आमचे पिताश्री यांनी एकसंध राज्य निर्माण करण्याकरता अतोनात परिश्रम घेतले. ते साम्राज्य अधिक वृद्धिंगत करताना काश्मीर दक्षिणपथ, जगन्नाथपुरी, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश ते राजस्थान, गांधार, कंबोज, बाल्हिकसह आम्ही रा साम्राज्य विस्तार केला. आमचं प्रशासन उत्तम आहे ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. अद्यापही कालिदासांना विचारांची दिशा कोणती याचं आकलन होईना. जलव्यापार नियंत्रित करावा म्हणून पिताश्रींनी निर्माण केलेल्या पाटलीपुत्र राजधानीला आम्ही उज्जैनीला आणले आणि मगध ही उपराजधानी केली. शक, क्षत्रप, हूण यांना सीमापार केलं. परंतु परंतु काय महाराज? अतीव उत्सुकतेने कालिदासांनी विचारलं. आता आम्ही संघर्ष करत, युद्ध करत, कर्तव्य आणि राजशासनाची परिपूर्ती कल्पना आणि सत्यात आणण्याचा प्रयत्न करीत राहिलो. आता विश्राम हवा, शांत निवांत अरण्यवास हवा असं वाटू लागलंय. युवराज कुमार अद्याप कुमार आहेत. कालिदास प्रसन्न हसले. महाराज, त्यांच्याहून दोन वर्षांनी अधिक आयु असलेली राणी प्रभावती दोन पुत्रांची माता आहे. उत्तम राज्यकर्ती स्त्री आहे. पित्याला आपला पुत्र आयुने श्रेष्ठ झाला असं कसं वाटणार? पिताच असतो ना श्रेष्ठ. महाराज, आपल्याला एक सुचवलं तर? त्यासाठीच तर आमंत्रित केलंय. सध्या युवराज कुमार मगधमध्ये पाटलीपुत्राला आहे. त्या मगधची संपूर्ण राज्यव्यवस्था त्यांच्याकडे हस्तांतरित करावी. अर्धा भार कमी होईल. शिवाय मंत्रिमंडळात नव्या ऊर्जेचे सहकारी घ्यावे, ज्यामुळे वृद्ध सहकार्यांचा भार कमी होईल. मंत्रिमंडळाव्यतिरिक्त अन्य सहकारी आहेत. त्यांच्याकडून येणाऱ्या नित्यवार्ता, घटना यातल्या अतिआवश्यक संदेश, वार्ता आपल्यापर्यंत यावा आणि वार्ता विभाग असावा. तात्काळ निर्णय घेताना आपल्याला आपल्या मंत्रिमंडळाचा विचार घ्यावा. एका विषयावर अनेक परामर्श न घेता मार्गदर्शकांनी सभेत निर्णय घ्यावा. यामुळे क्षणोक्षणी पडणारे ताण तणाव कमी होतील. आता आम्हाला दक्षिण पथात जायचे. महाराज, प्रत्येक ठिकाणी प्रत्यक्ष वय आता आपलं नाही. अनेक विश्वासपात्र मंत्री आहेत, त्यांनाही पाठवा. आम्हीही जाऊ शकतो. आपला कार्यविस्तार प्रचंड आहे. अर्धा सांप्रत युवराजकुमार पाहतील. महाराज, एक विचारू? सम्राट चंद्रगुप्त हसले. दहा विचारा कालिदास.
महाराज चंद समुद्रगुप्त जेव्हा राजा रामगुप्तांच्या साम्राज्यात राजप्रासादात होते तेव्हा शकाधिपतींशी युद्ध कोणी केलं? ध्रुवस्वामींनी महाराणींना कुणी वाचवलं? आपणच ना. तेव्हा आपली आयु किती होती? आपणही तर अयोध्येचे प्रांतपाल होतात. आलात ना धावून? राज्यावर शकांचं आक्रमण झाल्यावर उद्या संपूर्ण राज साम्राज्य युवराजकुमार उत्तम सांभाळतील. पित्याच्या स्नेहमयी दृष्टीतून बघूनही एवढंच. त्याच वेळी त्यांच्या मनात आलं की तो सहा आठ मा मासांपूर्वी आलेला गणेश अश्वशाळेत कार्य, गुरुकडे अभ्यास, काही अभ्यास ते स्वतः घ्यायचे, नित्यक्रम होता, ज्याचा कालपर्यंत संबंधही नव्हता तो गणेश कधी आपला झाला ते कळलंच नाही. प्रातःकाळी प्रगाढ निद्रेतून त्यांच्या स्कंधावर हात ठेवून उठवताना तो स्पर्श, तो स्नेह इतका दाटून येतो की महाराजांना कुमार वाटणारा युवराज कुमार आता आपल्या कर्तव्याची जाणीव द्यायला सांगतोय. आपलं चुकत तर नाही? कालिदास म्हणाले, महाराज आम्हाला पुत्र नाही, पुत्रप्रेमाची कल्पना नाही, आम्ही बोललो ते मनावर घेऊ नका. कालिदास, आमच्या भूमिकेतून आम्ही आमचे विचार सांगत असतो, त्याची उत्तरं त्रयस्थ भूमिकेतून हवी असतात. ती सर्व योग्य अतियोग्य होती. सांप्रत आम्ही पाटलीपुत्रालाच जाणार आहोत. महाराज, एक प्रश्न विचारू? त्यापूर्वी एक सांगतो. विदिशाहून काव्यशास्त्रावर एक शास्त्रार्थ ठेवलाय, तेव्हा अमरसिंह आणि तुम्ही जावं असं आम्हाला वाटतं. हो, अवश्य जाऊ महाराज, अतीव आनंदाने कालिदास म्हणाले. आम्हाला ज्ञात होतं कालिदास, म्हणूनच आम्ही दोन नावं दूतासह पाठवली. आम्हाला ज्ञात आहे. अस्ति कश्चित वाग् विशेषः ह्याचं उत्तर आता तुम्ही देऊ शकाल. अनौपचारिक जाण्यापेक्षा सन्मानानं जावं. कालिदास या नावानं तुम्ही प्रसिद्ध आहात. तेव्हा कुमार अवस्थेतला मातृगुप्त आता प्रौढ प्रगल्भ कालिदास कुणालाही परिचित असण्याची संभाव्यता नाहीच, आणि परिचय झालाच तर तो महाकाव्याचा निर्माता, उत्तम नाटककार असाच असणार. आम्हाला ज्ञात होती तुमची भूमिका. महाराज, महाराज, कालिदासांना आता मात्र अनावर झालं, स्वर गहिवरला. आम्ही संपूर्ण आर्यावर्ताचे आहोत, परिवाराचे आहोत, परंतु आमचं स्वतःचं कोण आहे? हा प्रश्न मनाला विचारतो तेव्हा उत्तर येतं कालिदास. अहो भाग्यम महाराज. कालिदास सम्राट चंद्रगुप्तांच्या चरणाशी झुकणार तोच कालिदासांना त्यांनी दृढ आलिंगनात घेतलं. जाऊन यावं, आम्हीही पुढच्या सप्ताहात मगधला प्रयाण करणार आहोत. कालिदास परतले होते. मान सन्मानानं ते आता विदिशाला जाणार होते. आता त्या उत्साहात एकोणीसावा सर्ग लिहायला सुरुवात केली. तोच गणेशाने प्रवेश केला. तात मनासारखं जुळून आलं. महाराज चंद्रगुप्तांच्या रथाचं सारथी होण्याचं भाग्य आम्हाला मिळालं.
त्यांच्या अश्वशाळेत प्रामाणिक कार्य करत होतो. एक दिवस ते स्वतः आले तेव्हाच ते म्हणाले, तुझी प्रामाणिक सेवा पाहून प्रसन्न झालोत आम्ही, परंतु मला अशी संधी प्राप्त होईल असं वाटलं नव्हतं. त्या संधीचा लाभ घेत मी म्हटलं, महाराज, मला सैन्यात जायचंय, मला युद्धभूमीवर जायचंय. अवश्य अवश्य, आम्ही सेनापतींना सांगतो. कालिदासांना सम्राट चंद्रगुप्तांच्या स्नेहाचा पुनःप्रत्यय आला. त्यांनी मनोमन त्यांचे आभार मानले. गणेश आला तसा गेला. रात्रीचा दुसरा प्रहर सुरू झाला. आता लिहावं का न लिहावं, का लिहूनच संपवावं? ते आसनावर बसले. समोर चौरंग घेतला, त्यावर भोजपत्र घेतली, लेखणी शाईत बुडवून लिहायला सुरुवात केली. आकाशमध्याकडे जाणारा रजनीकांत आकाशात क्षणभर स्थिरावला. आज त्याच्या समवेत रोहिणी नव्हती. त्याच्या तेजस्वितेत इतर नक्षत्रही लुप्त झाली होती. कालिदास अद्याप जागृत होते. अशीच आज त्यांची स्थिती झाली होती. त्यांना एकाकी वाटत होतं. राजा भोजाच्या राजसभेत शास्त्रार्थाचं आयोजन होतं. वस्तुतः शास्त्रार्थ नव्हता, तर काव्यनिर्मिती, काव्यप्रयोजन, त्यात असलेल्या प्रतिमांचं स्थान अशी एकूण काव्याची समीक्षा एका शास्त्रग्रंथासाठी ज्यांना अपेक्षित होती ते काशीचे पंडित शेखर उपस्थित होते. याशिवाय दक्षिणपथातले स्वामी रामेश्वर, पंडित सर्वेश्वर, पंडित गोविंदप्रसाद, पंडित अमरसिंह असे दहा विद्वानात महाकवी कालिदासही उपस्थित होते. विदिशा नगरीच्या राजमार्गावरून रथातून प्रातःकाळी प्रवेश करताना अनामिक स्पंदनं त्यांच्या हृदयात होती. हृदयगती वृद्धिंगत होत होती. शरीराला कंप सुटला होता. आतून किंचित भय, अधीरता, उत्सुकता, मान अवमान अशा कितीतरी संवेदना दाटून आल्या होत्या. कशी दिसत असेल ती? या शास्त्रार्थाला ती उपस्थित असेलच. तो तिचा प्रिय विषय. या शास्त्रार्थात असत्याचं षडयंत्र रचून आपण तिचा विश्वासघात केला होता. त्याचं शासन आपल्याला मिळालं. कधी कधी असत्यातून सत्य प्रगट होतं. दुःखातून सुखाचा मार्ग मिळतो. तमाला सूर्यप्रकाशाचा मार्ग गवसतो तसं झालं. आपल्याला तिनं सीमा पार केल्यानंतर प्रचंड वैभव प्राप्त व्हावं तशी ज्ञानसंपदा मिळाली. कालिदास मनाशीच आपल्या रूपाला हसले. कुठे गोपालक, देहावर उसनी राजवस्त्र घालणारा मातृगुप्त, कुठे आजचा महाकवी कालिदास. विद्वत्वतीने आपल्याला सीमा पार केलं तरी प्रत्येकाने आपल्याला प्रत्येकच ठिकाणी स्नेहच दिला. सरस्वती देवी, मधुलिका, ज्येष्ठ बंधूंप्रमाणे स्नेह करणारे सम्राट चंद्रगुप्त, राणी प्रभावती, युवराज कुमार सारे स्नेह करणारे. त्यांना या क्षणी सम्राट चंद्रगुप्तांचं स्मरण झालं. प्रकृती अस्वास्थ्य असतानाही मगधची प्रशासन व्यवस्था प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी ते निघाले होते. त्यापूर्वी त्यांना राजसभेत आमंत्रित करण्यासाठी सेवकाला पाठवलं. त्यांना आश्चर्य वाटलं.
नित्य ते राजसभेत कार्य असो वा नसो उपस्थित होते. तो त्यांचा नित्य परिपाठ होता. वस्तुतः त्यांच्याकडे आश्रम व्यवस्था, कन्याश्रम, वृद्धाश्रम, अनाथाश्रम अशा अनेक आश्रमांची व्यवस्था होती. परंतु ते आपला परिपाठ पूर्ण करत असतानाच विशेष आमंत्रण का द्यावं त्यांना कळेना. ते राजसभेच्या प्रवेशद्वारात आले. मंगलवाद्य वाजू लागली. ते किंचित आत आले. त्यांच्यावर पुष्पवृष्टी झाली. त्यांना आकलन होईना, हे स्वागत आपलं की सम्राटांसाठी असताना चुकून असं काही घडलं. परंतु दालनात प्रवेश करताना महाकवी कालिदासांचा विजय असो या उत्स्फूर्त घोषणांनी राजसभा निनादली. कालिदासांना काहीच आकलन होत नव्हतं. संभ्रमित असताना त्यांच्या लक्षात आलं, नित्याच्या समया अगोदरच राजसभा संपूर्ण आहे. प्रत्यक्ष सम्राट चंद्रगुप्त राजसिंहासनावर राजदंड घेऊन उपस्थित आहे. मग हे स्वागत कशासाठी? ते अधिकच संभ्रमित झाले. सुस्वागतम कालिदास महोदय. सम्राट चंद्रगुप्त राजदंड ठेवून उठले. उत्तरीय सावरीत चार पायदंड्या उतरून अर्ध्यावर आले. त्यांनी सेवकांना संकेत केला आणि काही क्षणात आयोजन केल्याप्रमाणे राजवस्त्र, अलंकार, सुवर्णमुद्रा घेऊन सेवक आले. सम्राट चंद्रगुप्त म्हणाले, कालिदास महोदय, या राजसभेत प्रविष्ट व्हायला आज पंचवीस वर्ष होत आहेत. या कालावधीत त्यांनी जी महाकाव्य निर्मिती आणि नाट्यनिर्मिती केली त्यानिमित्ताने आजवर आम्ही त्यांना महाकवी हे संबोधन प्रयोगात आणत होतो. परंतु त्यात मिस्किल भाव होता. परंतु आम्हाला जाणीव झाली, कला आणि कलाकृती तोच निर्माण करू शकतो जो स्वतः सरस्वती पुत्र असतो, वाणी आणि वैखरीची उपासना करतो, ज्याला इतरांपेक्षा वेगळी दृष्टी असते. कालिदासांनी रघुवंशमसारखे महाकाव्य लिहिलं, कुमारसंभवमसारखं महाकाव्याची निर्मिती केली, मेघदूतम हा विप्रलंभ शृंगारात फुललेलं उत्कट भावकाव्य लिहिलं, ऋतुसंहारसारखं निसर्गकाव्य लिहिलं. नाट्यकृती तर त्यांनी लिहिल्याच आहेत. भारतीय साहित्याच्या इतिहासातली सुवर्णपृष्ठ त्यांच्या नावे होतील इतकं महान कार्य केलं आहे त्यांनी. त्यामुळे आमचा कालखंडही धन्य होणार आहे. आज आम्ही अशा गुणसंपन्न वेद, उपनिषद, ज्योतिष, आयुर्वेद, भरतमुनींची नाट्यसंहितेचे प्रगाढ अभ्यासक, चौसष्ट कलांचे जाणकार, रसज्ञ, सर्वाधिक लोकप्रतिष्ठित, लोकप्रिय असलेले महाकवी यांना आज आम्ही राजकवी कालिदास या उपाधीने सन्मानित करणार आहोत. आम्ही सुवर्णमुद्रा दहा ग्राम प्रासाद त्यांना प्रदान करणार आहोत. त्यात त्यांना उपाधिपत्रही असेल. कालिदास, आम्हाला तुमचा अभिमान आहे. उज्जैनी नगरीतलं तुमचं लोकमान्य स्थान पाहून आम्हीही प्रसन्न झालो आहोत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.